मुळशी केसरी मैदान झालं आणि आज एक नंबरचा मानकरी नव केसरी पक्का सुरू झालेला आहे बाबा आपल्या सोबत मोहल शेट डोमाळ आहेत मामा आहेत शेठ काय सांगाल काय आजचा आनंद आहे खूप आनंद आहे आमच्या तालुक्यात आमच्या मुळशी तालुक्याच्या वाघाने मुळशी तालुक्यात एक चांगली जोडी पळतो आणि चांगली गाडी पळली आणि एकतर होम पीच होता आज आणि होम पीच वर बाकासुद्धा तुम्हाला नाराज केला नाही नाही सगळी लोक टीका करतात नाही का बैल याकडे येतो त्याकडे नेतो येतो पब्लिकने आले की मार पण बैलाने आज करून दाखवलं कुठल्या विकडे टाका आम्ही आमच्यात करायची धमके आणि पळायची बी धमके <laughs> नक्कीच आणि तीन पेरे कसं पाहाला आज काय बकासुराज अखेर महाराष्ट्राला माहिती कसा पळतो कारण का बैलच अखेर महाराष्ट्र आणि ज्यावेळी कडेने एक नंबर गाडी लागली होती त्यावेळी तुम्हाला काय वाटलं होतं आज म्हणजे नाही जवळ जवळ गाडी पब्लिकने लागते ना तेव्हा जवळ आम्हाला कधीच भीती वाटत नाही कारण का आम्हाला माहिती आहे बैल काय करू शकतो काय नाही नक्कीच आणि मेन म्हणजे पब्लिकने साथ दिली मुळशी मुविषयी गेला प्रत्येक बाका सु प्रत्येकाने सद दिले आणि एक सारखं उभं राहिलं त्यामुळं बाका सुरमिनी डबल स्पीड लावला आणि आज का म्हणजे काय होत काय ठरून आला होता आज म्हणजे काय नाईट ठरवलं होतं की एक नंबर करायचा अगदी सुरुवात झाली कुशगाव बसून की परत बहीण माघार घेतली कुशेगावच्या आधी जरा पण विशेष म्हणजे मोलशेट भेटला मोहिलशेट विशेष म्हणजे फौजी जे हॉटेल आहे आपलं दालच्या राईस त्यांनी आज बकासूरचा सन्मान केलाय पैशाचा हार घातलाय त्याच्याविषयी काय सांगाल नाही त्यांचं बकासुरवरती खूप प्रेम आहे ते सकाळी बैल पोजून उतरले की पहिल्यांदा बकासूरला बघायला दर्शन घेतात नाही का आणि बकासूर गटाला सुटतो तेव्हा पण ते पुढे येऊन पकडायला जातात परत सेमी फायनल असो फायनल असो प्रत्येक ग्राउंडला पुढे बकासूर ते खूप प्रेम आहे त्यांचं खूप प्रेम आहे त्याचबरोबर बऱ्याच वर्ष तुम्ही इथं एक नंबर करण्यासाठी प्रयत्न करत होता हे होम ग्राउंड आहे ह्या होम ग्राउंड वरती एक नंबर केलाय मुळशी केसरी हा किताब पटकावलाय हा किताब तुमच्यासाठी किती महत्वाचा होता खूप महत्वाचा आहे मुळशी तालुक्याच्या माणशांना बकासूर त्यांनी ते एक नंबर केला खूप आनंद वाटला आणि आख्या मुळशी तालुक्याची इच्छा होती की आज एक नंबर केला त्याच जोडीला आज नवीन वर्षे सगळ्या बकासूरच्या फॅन्सला या मुलाखतीच्या माध्यमातून नवीन वर्षाच्या शुभेच्छा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा बकासूर फॅनकडून कडून आणि त्याचबरोबर आगामी हे नवीन वर्ष आता पहिलाच दिवस आहे वर्षातला दोन हजार पंचवीसचा एक तारीख आहे आणि एक तारखेला गुलाल केला ता केलाय आणि विशेष म्हणजे आपण म्हणतो एक तारखेला आपण चांगल्या कामाची सुरुवात केली जाते तसंच घडत जातं आणि त्याने गुलाल आहे वर्षभर गुलालात राहणार का गेल्या वर्षी पण एक तारखेला एक नंबर केला होता आणि ह्या वर्षी पण एक तारखेला एक नंबर केला म्हणजे कंटिन्यू आता वर्षभर आता आपल्या समाजात फौजी फौजी काय सांगाल बकासूरवरती खूप प्रेम आहे तुमचं बकासूरला मी देव मानतो आणि दशमहिंद केसरी झाल्याबद्दल मी त्याचा थोडासा छोटासा छोटासा सन्मान केला जात तुमच्या वतीने आणि मित्रांनो हे बघू शकता हे हॉटेल आहे फौजी म्हणून गाडी पण गाडी पण ही आहे वरचं गाडीवरती पण फौजी लिहिण्यात आले बस वा काय वाटतंय तुम्हाला कसं प्रेम करतात भरपूर फॅन्स आहेत त्यांच्याविषयी सांगा त्यांच्याविषयी आपण बोललो तेवढं कमी आहे सगळ्यांचं प्रेम आहे बायला जीवापाठ देव मानतात देवा प्रेम असतं ना तेवढं त्याच्यावरती बरोबर आहे आणि फौजींचं प्रेम म्हणजे वेगळं वाटतं की बैल कुठेही जाऊन द्या बैल खाली गाठाला गेला सेमीला गेला फायनलला गेला इकडून गाडा सोडून ते पुढे जातात पकडायला बरोबर कारण का नाही लाग झाली पाहिजे बाईलाला लाग लागने आणि फौजी तुमचं प्रेक्षकांना नाव सांगा संपूर्ण आणि गाव सांगा माझं नाव विनोद रामचंद्र खिल्लारे मुक्काम पोस्ट वाकेल तालुका खटाव जिल्हा सातारा जिल्हा सातारा मोईल शेड काय सांगाल असा सन्मान करण्यात आलाय मैदानात व्यावसायिक येत ते आणि खूप जीव बकासुरवर्ती या सन्मानानं कसं वाटतं तुम्हाला खूप आनंद वाटला नाही काय सन्मान करून आणि जी बकासुर पळते आधी विचारते की कुठं कुठे पळायला जाणार आहे त्याच मैदानादातात त्याच असं विषय आहे बरं आणि थांबा आता